नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल एक गोष्ट कळाली की न्यू इंग्लिश स्कूल कसबे वांगे या ठिकाणी एका शिक्षकाने, नाव घेतो पण आत्ताच घेत नाही, मोघम बोलतो, पाटील सर आहेत, की त्यांनी 20 रुपये प्रत्येक मुलाकडून वर्गणी काढली. आता ती शाळा जी आहे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांची, आपले आदरणीय पूजनीय बापूजी साळुंके यांची, ज्यांनी शिक्षणाचा प्रसार हा घरोघरी केला, गावोगावी केला. ज्ञान, विज्ञान, सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे त्यांचं बिरुद. आणि त्या शाळेमध्ये 20 रुपये प्रत्येक दहावीच्या विद्यार्थ्याकडून घेण्यात आले. विषय 20 रुपये घेण्याचा नाही आहे, पण ज्या विद्यार्थ्यांनी ते 20 रुपये दिले नव्हते त्यांना क्लासच्या बाहेर काढण्यात आलं. बरं, क्लासच्या बाहेर काढल्यानंतर त्यांना सांगितलं तू घरातून घेऊन ये, पण कशासाठी 20 रुपये काढतोय, कशासाठी पाहिजेत हे काही सांगितलं नाही, फक्त 20 रुपये पाहिजेत असं सांगितलं. आज जेव्हा अनेक पालकांच्या मला तक्रारी आल्या आणि मी स्वतः त्या ठिकाणी जे मुख्याध्यापक दुसरे पाटील साहेब आहेत त्यांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की सर, काही शिक्षकांच्या माझ्याजवळ तक्रारी आलेल्या आहेत की आपण 20 रुपये विदाऊट रिसिप्ट, विदाऊट पावती आपण घेतलेले आहेत. त्यावेळेचं चित्र असं होतं की मुख्याध्यापकांनाही माहीत नाही की शिक्षकांनी ते 20 रुपये घेतलेले आहेत. त्या शिक्षकांना दुसरे जे पाटील सर होते ज्यांनी जे 20 रुपये घेतले होते त्यांना बोलवलं आणि त्यांना विचारलं, तुम्ही हे 20 रुपये दहावीच्या प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनीहून कशासाठी घेतलेत? त्यांना सुरुवातीला उत्तर देता आलं नाही, पण जेव्हा आम्ही म्हटलं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल त्यावेळी त्यांनी सांगितलं, एक चार्जेस लॅबचे जे साहित्य ब्रेक झाले त्याचे ब्रेकरेज चार्जेस म्हणून आम्ही घेतलेले आहेत. मी त्याला म्हटलं की हे ब्रेकरेज चार्जेस जे घेतले आहेत ते सगळ्या विद्यार्थ्यांकडून का घेतले तुम्ही? ज्या विद्यार्थ्यांनी एखादी गोष्ट ब्रेक केली असेल त्याकडून तुम्ही घेणं अपेक्षित आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना असा भुर्दंड का? आणि जर तुम्ही घेतले असतील तर त्या 20 रुपयाची रिसिप्ट तुम्ही दिली पाहिजे बाय लिगली. तेव्हा ते म्हटले ही शाळेची परंपरा आहे. मी मुख्याध्यापकांना विचारलं, त्यांनी नकारार्थी मान हलवली.
आणि शेवटी ते म्हणाले ऑफ the record की जेव्हा लॅब टेस्ट असतात, लॅबची परीक्षा असते, त्यावेळी बाहेरचे जे शिक्षक येतात त्यांना काही खर्च करावा लागतो खाण्यापिण्याचा, त्या खर्चासाठी आम्ही ही रक्कम घेतलेली आहे. मला आश्चर्य वाटलं आणि मी मुद्दामून मुख्याध्यापकांना विचारलं, बरं जर ते बाहेरचे शिक्षक येत असतील तर त्याचा खर्च संस्थेने करावा. आज आपली संस्था अतिशय चांगली आहे, नाव लौकिक आहे, संस्थेकडे एवढे पैसे नाहीत का की खाण्यापिण्याची त्या दोन शिक्षकांची व्यवस्था करेल? आणि अपार्ट फ्रॉम that की असे कितीतरी शिक्षक आज मुलांसाठी स्वतःच्या खिशातून त्या मुलांना आर्थिक मदत करतात किंवा अशा स्वरूपाचा खर्च करत असताना शिक्षकांना लाखो रुपये पगार आहे, त्यांनी त्या दोन कोणचे येतील बाहेरून शिक्षक किंवा परीक्षक पर्यवेक्षक त्यांचा खर्च करणं अपेक्षित असताना तो खर्च विद्यार्थ्यांकडून वसूल करता. मला ते म्हणाले की ही प्रॅक्टिस आहे. मी म्हटलं प्रॅक्टिस असेल पण ती चुकीची आहे आणि चुकीची प्रॅक्टिस इथे चालू देणार नाही. म्हणजे 100 चोऱ्या केल्यानंतर 121 चोरी जेव्हा निदर्शनास आली तेव्हा 100 चोऱ्या माफ होत नसतात, पण इथून पुढे निदान चोरी करू नका असं मी त्यांना सांगितलं. आणि त्यांनी संपूर्ण 120 विद्यार्थ्यांकडून घेतलेले 20 रुपये माघारी देण्याचे कबूल केले. मी त्यांना म्हटलं तुम्ही माघारी देऊ नका, फक्त 20 रुपयाची पावती द्या. ते म्हणाले संस्था ही पावती देऊ शकत नाही. मी म्हटलं मग आम्ही तुम्हाला ते 20 रुपये घेऊन देणार नाही. अशा स्वरूपाचा एक अनुभव आज सकाळी एका शाळेमध्ये आला. मुळात मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आणि पहिल्यापासून या फी वाढीच्या विरोधात आणि अशा या भ्रष्टाचाराविरोधात कायम आवाज उठवत आलेलो आहे. आणि ती जर घटना माझ्या गावात होत असेल तर मी तो आवाज उठवणारच. म्हणून काही पालक घेऊन मी आज सकाळी शाळेमध्ये गेलो असता तिथे या निकालाचा छडा लावला आणि आज त्या शिक्षकाने सांगितलं की मी 20 रुपये मी माघारी द्यायला तयार आहे. मी त्यांना म्हटलं 20 नाही 500 घ्या, 1000 घ्या, माझ्यावर सोबत पालक होते, पण त्याची सर पावती द्या. आणि अशा प्रकारे गोष्ट छोटी आहे पण भ्रष्टाचाराला सुरुवात या छोट्यापासून होते. आज 20 मागतील, उद्या 40 मागतील, परवा 100 मागतील. पैसे घेण्याचा विषय नाही, पैसे दिल्यानंतर बाय लिगली तुम्ही पावती देणं बंधनकारक आहे. 1 रुपया जर कोण घेत असेल, एखादी शिक्षण संस्था, एखादी आस्थापना किंवा एका रेशनिंग धान्यवाला, 1 रुपयाची पावती देणं हे शासकीय कामकाजाचा भाग आहे. त्यामुळे आज जे वाटलं अनुभव आला तो तुमच्यासमोर शेअर करतोय. आपणही अशा कुठल्याही भ्रष्टाचाराला बळी पडू नका, कारण की 20 रुपये ही फार मोठी गोष्ट असते.
एखादा माणूस 20 रुपयाचा वडापाव खाऊन दिवस पूर्ण काढत असतो. आज शेतातली मजुरीमध्ये 20 रुपये कमी पडले किंवा मिळाले नाहीत तर त्या शेतमजुराचा चेहरा पडतो. आणि 20 रुपये ही फार ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांसाठी मोठी पर्वणी आहे. त्यासाठी हा व्हिडिओ केला की अशा कुठल्याही भ्रष्टाचाराला आपण बळी पडू नका. असं कुठलं जर प्रकरण असेल तर आपण त्यांना मदत करू. आपण आवर्जून सांगा. धन्यवाद.